आज आपण श्रीरामपूर आज नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आज आपण इथे शासकीय विश्रामगृहावर श्रीरामपूर इथे आयबीला मीटिंग आयोजित केली. या मीटिंग प्रसंगी आपल्याला उमेदवाराच्या चाचपण्या करणं, त्यांची कुशलता वाढवणं, निवडणूक प्रक्रियेत ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, ज्या वार्ड बांधणे असेल, बूथ बांधणे असेल, निवडणूक प्रक्रिया हाताळताना ज्या आपण प्रसंगाला सामोरं जायचं आहे त्याची आपण इत्यंभूत माहिती, निवडणूक प्रक्रिया कशी हाताळायची जेणेकरून आपल्याला पक्षाला भवितव्यात निवडणुकीच्या चांगल्या अपेक्षा आहेत निवडणुकीपासून वंचित बहुजन आघाडी. आणि शेवट जो जो कार्यकर्ता आहे, आज आपल्या पक्षाचं फायनलायझेशन असं आहे का जो पदाधिकारी असेल त्यालाच आपण प्रथम प्राधान्य देणार आहोत. त्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आपण उमेदवारांची चाचपणी करतोय आणि निवडणुकीत श्रीरामपूर निवडणुकीत साधारण वंचित घटकाला बुवा ज्याला सत्तेत स्थान नाही अशा वंचित घटकाला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांना वंचित म्हणून जे जे आहेत, मायक्रो OBC असतील, मायक्रो OBC असतील, SC, ST, NT, VJNT, प्रत्येक समाजाला आपण न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी. का एक मोठ्या पक्षाचा एक बालबोला असायचा का किमान 10 लाख 5 लाखाची मागणी असायची, पण आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला वंचित घटकाला जो प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला का ज्यात फक्त तुमची धमक असायला हवी युवकांना, ज्या पद्धतीनं तुम्ही काम करताय का ज्यात तुम्हाला जर लढण्याची जर उमेद असेल तर नक्कीच आज विजय आपण हस्तांतरित करू शकतो. हा भ्रम सोडून द्या का तुमच्याकडे पैसा असेल तरच निवडणूक लढली जाते. तर आज आपण 43 लाख मतदान घेऊन आज महाराष्ट्राला दाखवून दिलंय की वंचित बहुजन आघाडीची ताकद काय म्हणून. त्यासाठी आपण वंचित समूहाने सर्व बरोबरीने यावं, सर्व घटकांना आज वंचितचं दारं उघडी आहे. इथं कोणाची पाठबळ वा कोणाच्या पाठिंब्याची गरज नाही पक्षात येण्यासाठी. तुमच्यातला वंचित जर जागा झाला तर नक्कीच वंचित बहुजन आघाडीत मोकळ्या मनाने या, काम करा आणि पदाधिकारी व्हा आणि सत्तेचा वाटा घ्या आणि निवडणूक परिपूर्ण हाताळा. आणि एक नक्कीच मी तुम्हाला आशावाद निर्माण करतो, श्रीरामपूर नगरपालिकेत वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक निवडून येतील. मी माझ्या जिल्हाध्यक्ष आणि माझ्या कारकिर्दीच्या ज्या अनुभवाच्या जोरावर मी तुम्हाला नक्कीच ही उमेद देतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.